हाय हॅलो नमस्कार, मधुराणीच ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना थोडासा व्हिडिओ पण छोटा आहे, या व्हिडिओला उशीर पण झाला आणि जितकं जमेल तितकं करण्याचा प्रयत्न केला, कारण की सुट्टी अजिबात आपल्याला व्हिडिओमध्ये घ्यायची नाही आहे. जे आपलं रुटीन चालू आहे ते तसंच चालू ठेवायचं. सो जे काही आपल्या दिवसात होईल, दिवसभरात होईल ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न असतो. सो आजही तसंच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि इतकी घाई धावपळ का झाली तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर चला तुमच्यासोबत गप्पा मारता मारताना आजचा व्हिडिओही बनवूया आणि तुम्हाला काय झालं तेही सांगते. तर सकाळी सकाळी पाहुणे आले होते. पाहुणे म्हणजे घरचेच, माझे सासरे होते आणि आमच्या घरामध्ये लग्न आहे, जे की तुम्हाला मागेही बोलले आणि येत्या काही दिवसात त्या गोष्टी तुमच्यासोबत सगळ्या मी शेअर करणारच आहे, कुणाचं लग्न आहे काय वगैरे. सो ते लग्नाच्या बाबतीतच बोलायला आले होते. बऱ्याच काही गोष्टी असतात, ते सगळं सांगत होते वगैरे. आणि घरचं असलं त्यावेळेस आपल्यालाही तितकाच इंटरेस्ट असतो, त्यामुळे आम्ही सगळेच बसलेलो होतो, गप्पा चालल्या होत्या, चर्चा चालली होती, काय कसं कुठे होणार वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि त्यामुळे बोलता बोलता कधी कसा वेळ गेला कळालंच नाही. आणि नेहमीचं रुटीन असं असतं की पटापट उठल्यानंतर मुलांचा नाश्ता, आंघोळ, स्कूलला आवरून देणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि त्यातच आज उशीर झाला. त्यामुळे ते गेल्यानंतर पटापट आणू तो बाहेर खेळायला गेला, कारण की त्याची म्हणजे स्कूल जी आहे ना ती लेट आहे, त्यामुळे ते ग्राउंडवरती एक तास तरी खेळतात, जेणेकरून त्यांची एक्सरसाइज होते. आणि शिवांशचं असं आहे की त्याला 10 वाजता मला काहीही करून त्याच्या स्कूलमध्ये सोडवायचं होतं. सो फटाफट त्याचं आवरलं, नाश्ता बनवला, टिफिन हे सगळं त्याचं बनवून त्याला खाऊ वगैरे घातलं आणि त्याला नेऊन सोडलं. आणि मी आत्ता आलेली आहे घरी. आता वाजले आहेत 10:45 आणि माझ्याकडे फक्त 20 ते 30 मिनटं आहे आणि त्या अर्धा तासामध्ये ना नाश्ता, जेवण, टिफिन हे सगळं काही बनवायचं आहे. तर साधं सोपं घरामध्ये आज मटकी होती ना, मग म्हटलं चला matkichi bhaji बनवूया आणि झटपट होण्यासाठी कुकरमध्ये बनवली तर मग अतिउत्तमच. सो कुकरमध्येच घेतली, त्यामध्ये जिरं, मोहरी, लसणाची फोडणी, कढीपत्ता, कांदा छान असं परतवून घेतलं.
त्यानंतर ना कांदा थोडा परतल्यानंतर टोमॅटो घातला आणि जो काही मिसळ मसाला मिळतो ना तो मसाला घातल्यामुळे मिसळ खरंच उसळ खूप छान होते. आणि झाली आता व्यवस्थित मसाले वगैरे घातले. स्वच्छ धुतलेली मटकी यामध्ये घालायची आणि थोडंसंच पाणी घालायचं, कारण की कुकरमध्ये ज्यावेळेस शिजवतो ना त्यावेळेस त्याला अजिबात जास्त पाणी लागत नाही. आणि पटकन त्यामध्ये पाणी वगैरे मीठ घालायचं आणि झाकण लावून साधारण एक शिट्टी घेतली ना आणि वाफेत तसंच होऊ द्यायचं. त्यामुळे काय होतं ना, मटकी खूप छान शिजते आणि त्या मसाल्याचा वास एवढा सुंदर येतो ना, मला खूप आवडतो. आणि ना नाही नाही म्हणतात ना, घरात कितीही मसाले केले ना तरी बाहेरचे मसाले आणल्याशिवाय होतच नाही. म्हणजे मला तर इतकी सवय लागली ना, नवीन 10 रुपयाचे जे पॅकेट मिळतं ना ते वेगवेगळे मसाले मी ट्राय करत असते आणि त्यातला आवडला का मग मोठा पॅक घेऊन येते. म्हणून मी यावर्षी ठरवले की यावर्षी मसाला जो आहे ना घरचा आहे, जो की मी मागच्या वर्षी मालवणी मसाला बनवला होता, त्यामुळे यावर्षी तरी मी मसाला बनवणार नाही. फक्त लाल तिखट ते पण आई देणार आहे, त्यामुळे ते टेन्शन यावेळेस नाही. आणि उद्या हळद बनवायची आहे. सो व्हिडिओ बघत राहा. तर कुकर लावून झाला आणि पटकन मग पीठ मळायला घेतलं. आता ना फक्त अनुसाठी आणि आमच्यासाठी पोळ्या बनवायच्या होत्या. शिवांशचा झालेला होता आणि मग त्याला मी आज दूधपोळीच नाश्त्यासाठी देणार होते. जसं की तुम्हाला आधीही बोलले, चहा पोळी पहिले आम्ही खायचो. आता जसा उन्हाळा लागला आहे ना, दुधामध्ये वेलची टाकली ना तर खूप छान दूध लागतं आणि त्यासोबत मस्त अशी तुपाची पोळी, म्हणजे पोटभरीचा मुलांना नाश्ताही होतो आणि तेलकट वगैरे काही देण्यापेक्षा ना हे खूप बेस्ट आहे की दूधपोळी मुलं खातात. तर आमच्याकडे खूप आधीपासून ती सवय आहे ना, त्याच्यामुळे तेही अगदी मनापासून खातात. सो आता पटकन पीठ मळून घेते, त्याच्यासाठी दूधपोळी बनवायची आणि त्याचा नाश्ता दिला की लगेच आपल्या ज्या साध्या पोळ्या आहे ना त्या बनवून घ्यायच्या. एका बाजूला मटकीही झालेली आहे आणि फटाफट मग टिफिन भरला की सकाळचं जेवण पण होऊन गेलं त्याच्यासोबतच. आणि एवढी घाई असली ना ते लाटणं पण इकडे तिकडे जात असतं, म्हणजे माहीत नाही ना घाई असली की आणखी काय. आता बघू शकता तो उसळ मटकी टाकताना ते मठ किती वेळा खाली पडले किंवा आता पोळी लाटते तर लाटणं पडतंय. असे धावपळीत आपली खूप जास्त धावपळ होऊन जाते. कधीतरी आपलं थोडंसं जरी म्हणजे आपण जे ठरवलेलं आहे ना त्याच्यात कोणीतरी आलं आणि वेळ आपला गेला की असं होतं. प्रत्येक जी गृहिणी आहे ना, हाऊसवाईफ आहे ना, तिच्या बाबतीत या गोष्टी घडतच असतात. कारण की आपलं सगळं जे शेड्यूल आहे ना ते व्यवस्थित असं ठरलेलं असतं आणि त्यानुसार आपली कामं होत असतात. असो, आता ते होणारच असतं, कारण की आता आपलीच माणसं आहे. त्यामुळे दूध इकडे छान उकळलं होतं, त्यामुळे कपामध्ये दूध दिलं आणि पोळी मस्त तुपाची अशी क्रिस्पी बनवलेली होती ना, त्यामुळे मुलांना ती खारी खाल्ल्याचं फिलिंग्स येत असतं, तर एकदम तशीच बनवते. सो आता दूध पोळीचा नाश्ता त्याच्यासाठी देते, बाकीच्या चपात्या, आणि बघूया पुढे काय काय होतंय.
तर मटकी बघू शकतात किती सुंदर झालेली होती. त्यानंतर ना हा कालचा व्हिडिओ आहे जो तुमच्यासोबत मला शेअर करायचा राहिला. म्हणजे बघू ना, त्याने इतकी सुंदर जी ड्रॉइंग बुकच्या मागे जी होती ना तशी ड्रॉइंग अगदी काढण्याचा प्रयत्न केला, तसे कलर्स देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे लहान मुलांची क्रिएटिव्हिटी आपण बघू शकतो. त्याला खूप लहानपणापासून आवड आहे ड्रॉइंग बनवण्याची. म्हणजे ज्यावेळेस मी काही craft बनवायचे, काही बनवायचे ना, त्यावेळेस तोही सतत काहीतरी बनवायचा. आणि ज्यावेळेस आपण असं काहीतरी करतो ना, मुलांनाही बघून ते करायला आवडतं. सो तसंच त्याचं आहे आणि मी खूप आधीपासून अशा क्राफ्टच्या गोष्टी बनवायला मला आवडतात. आता हे जे मी बनवलं होतं ना, हे तुमच्याशी सोबत बऱ्याच दिवस आधी शेअर केलं होतं आणि त्यानंतर जे वाळवणाचे पदार्थ चालू झाले ना, त्यानंतर मग याला वेळच भेटला नाही. आज थोडासा वेळ मिळाला ना, तर म्हटलं चला जे आपलं अपूर्ण काम आहे ना ते आज पूर्ण करून घेऊया. आता बघितल्यानंतर तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल की हे वॉल हँगिंग बनवत आहे, जे की आपल्याला कुठेही विकत देखील मिळतं. पण जर आपल्याला अशा काही गोष्टी जर घरी बनवता येत असतील ना, तर घरी बनवायला काहीच हरकत नाही आहे. आणि म्हणजे मलाही ते आवडतं. कार्डबोर्ड होतं आणि त्यापासून मग बनवायला इझी जातं. सो फटाफट सगळे कलर पण देते. आणि आता असं झालं आहे की खूप दिवस झाल्यानंतर आहे ना craft बनवायला घेतलं, ते कलर पण किती उरले किती संपले याकडेही बघितलं नव्हतं. आणि आता बनवायला घेतलंय तर बघते तर त्याच्यातले मोजून 4 ते 5 कलर जे आहेत ना ते व्यवस्थित आहे आणि बाकीचे सगळे म्हणजे संपत आलेले ऑलमोस्ट. तर मी काय केलं, जे कलर थोडे थोडे होते ना ते कलर मिक्स केले आणि जसं होईल तसं दिलेलं. पण त्यामुळे ना ते जे आहे ना एवढी मस्त त्याला शायनिंग आली आणि काही कलर एवढे मस्त दिसत आहे ना, कारण की मिक्स केले तरी पण ते खूप छान ते त्याची जी शेड आहेत ना कलरची ती तयार झाली आहे. सो चला पुढे कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नेमकी कुठलं craft बनवलं आहे किंवा काय आणि कसं बनवलं आहे ते.
सो अशा पद्धतीने सगळ्या कार्डबोर्डला मी कलर्स दिले आणि फायनली आता तुम्हाला हळूहळू कळेल की याच्यावरती नेमकी मला काय लिहायचं आहे ते. सो वेगवेगळे मंत्र असतात आपल्या घरामध्ये किंवा आपण जे असे वॉल हँगिंगला लावले तर मुलंही म्हणजे खूप छान पद्धतीने ते वाचू शकतात. सो अशाच पद्धतीने ना गायत्री मंत्र मी या ठिकाणी लिहायचा होता. सो माझी हँडरायटिंग तुम्ही बघू नका, जशी मला जमेल तशी मी करते. सो लास्टपर्यंत काय आणि कसं बनते, कारण कलर सुकण्यासाठी वेळ लागला आणि त्यानंतर आता बनवत आहे हे ओम भूम जे आपलं गायत्री मंत्र आहे ना ते, की जेणेकरून ते सतत मुलांच्या काना म्हणजे बघण्यात यावं. आता शिवांश नाही पण अनुला खूप छान पद्धतीने मराठी, इंग्लिश दोन्ही, हिंदी तीनही लँग्वेज छान वाचता येतात. तो जरी बोलला ना त्याच्या मागे अनु बोलत, शिवांश बोलत असतो आणि त्याचमुळे मग अशा पद्धतीने त्यांच्यासमोर जावं म्हणून हा मंत्र मी चॉईस केला या ठिकाणी. सो अशा पद्धतीने छान झालं आहे. बाकीचं नेक्स्ट.